शिवसेनेच्या शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख आणि माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव दराडे यांच्यावर ठेकेदाराकडून पन्नास लाख रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अकोले तालुक्यातील पिंपळदरावाडी येथील बंधाऱ्याचं काम करणारे घुले कन्स्ट्रक्शन कंपनीचे श्रीकांत कवडे यांनी बाजीराव दराडे यांच्याविरुद्ध खंडणी मागत असल्याची तक्रार अकोले पोलीस ठाण्यात केली. या प्रकरणी बाजीराव दराडे आणि संजय दराडे यांच्याविरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तेवीस डिसेंबरला बाजीराव दराडे यांनी आम्ही राजकारणी आहोत, पन्नास लाख रुपयांची खंडणी दिली नाही तर कंपनीची मशिनरी जाळून टाकू आणि कर्मचाऱ्यांना जीवे मारण्याची धमकी दिली, अशा आशयाची तक्रार अकोले पोलीस ठाण्यात देण्यात आली. तर याबाबत प्रतिक्रिया देताना बाजीराव दराडे यांनी सांगितलं की आपल्या विरुद्धचे राजकीय षडयंत्र आहे, यामागे तालुक्याचे विद्यमान आमदार यांचा हात आहे आणि या प्रकरणात पोलिसांना सर्व प्रकारचं सहकार्य करण्याची, सर्व प्रकारच्या चौकशीला सामोरं जाण्याची आपली तयारी आहे. या प्रकरणाचा न्यायनिवाडा होईपर्यंत आपण पक्षातील आपल्या जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा देत आहोत. Bureau report, news today twenty four, Akole, Ahmednagar.